झाल्या का भाकरी? हा, भाजी हो काय बनवायचे?
भाजी व चटणी.
चटणी बनवायचे. भाऱ्या खूप छान. ओ बानूभैया, बानूभैया.
मार्का कसा?
50.
50.
कमी कर, कमी कर बोल, कमी कर.
कमी कर.
निवडणूक आयोगाची थीम आहे की असं काहीतरी मतदान केंद्र आपण बनवूयात की जेणेकरून लोक ती थीम बघण्यासाठी गावात राहतील, गावात थांबतील आणि त्यानिमित्ताने मतदानाला पण येतील.
बरोबर.
त्याच्यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाने प्रत्येक तालुक्यामध्ये अशी 4-5 गावं निवडली.
आपला गावाची जी संस्कृती 30-35 वर्षापूर्वी कशी होती याचे आज आम्ही उत्तमरित्या प्रदर्शन केलेलं आहे. आपण बघितलं की भारत हा कृषीप्रधान देश होता आणि खेड्यापाड्यांचा देश होता, पण आज आपण बघितले की वेगवेगळे प्रकल्प आले, विकासाच्या नावाखाली खेडोपाडी नष्ट होत चालले. हे नष्ट झालेले खेडोपाडी आत्ताच्या पिढीला कसे माहिती होईल?
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली की शेतकरी शेतावरून घरी येतो, आकाशातले पक्षी घरट्यात येतात आणि माझ्यासारखा कामगार 8 घंटे भरून कामावरून घरी येतो. तर या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही. तर पहिले वेळ मिळायचा आणि त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धती असायची आणि आता एकत्र कुटुंब पद्धती नाहीशी झालेली आहे. तर मित्रांनो, अशीच संकल्पना प्राचीन गावातली आमच्या गावामध्ये केलेली आहे आणि ती महाराष्ट्र शासनाच्या आधारे आपल्या ग्रामपंचायतमध्ये राबवण्यात आलेली आहे. तर चला बघूया आपलं प्राचीन गाव चिंध्रण कसं आहे ते. एक मिनिट थांबा. वाटण वाटतं गाणे पण वाटण वाटतं.
किती भाकरी बनवल्या?
एक झाली आता, एक
हा का? भाकरी या करताना बोला ना, गाणी बिनी बोलाचा. <laughs> तर खूप मस्त दाखवलं बघा. झाला दलन दलन. हे पोराला झोपवतं का? झाल्या का भाकरी? हा? भाजी हो काय बनवायचे?
भाजी व चटणी.
चटणी बनवायची.
कशा न्यायच्यानच का?
हा का? घेतलं. भारी कलाकृती केली. कोंबड्या चरायला गेल्या.
जाल पण ना दीदी. <laughs> नकली काय बनवून ना पुठ्ठ्याचे बनवायला पाहिजे.
कशा भाकरी होती?
बाई माझ्या वाटणीचे 5 झालं संध्याकाळला पाहिजे म्हणा.
हे काय लावले? वांगे आणि मिरच्या का? कुठून पाणी कुठून आणता तू? कुठे आहे? भाऱ्या खूप छान. भारी रे. ए बकरीवाली, ओ बानू भैया, बानू भैया. ए काय करता? कोण जिंकला? जिंकला कोण? हे जिंकला. केला खेल खेल. एक मिनिट थांब.
गेलं. बांगडेवाल्यांचं दुकान बघूया आपण. शाळेला सुट्टी वाटतं सगळं. काय रे दुकानावर काय?
किराणा दुकान आहे.
काय गहू बिहू वाटतं.
तिकडे फुग.
बांगड्या भरत वाटतं. चाप किती रुपयाला आहे? ए भाजीवाले ना आले वाटतं. मच्छी कशी आहे? कशी मच्छी कशी किलो आहे?
मच्छीवाला.
कसा मडका कसा आहे? हा 50ला. भारी रे, मस्त. काय आपलं काय विकायला? भांडकली का? माझ्या आहे भांडीवाले का तुम्ही? भारी रे. 50 वरती एवढं झालं धंदा भारी झाला नाही. हो किती रुपये? मला टाका मारायचा होता चपलीला. हा किती रुपये होतील? किती होतील? हा छान. हो कसं केस कापायचं किती? 20 रुपये का? मस्त भारी. तर मित्रांनो सुरेख अशी फुलांची रांगोळी काढलेली आहे आणि ही रांगोळी सकाळी 7 वाजता माझा मित्र आलेला रोहित. रोहित काय बोलतो तुला इथला परिसर बघून आणि आपल्या गावातलं वातावरण बघून कसं वाटतं?
खूप छान, खूप छान डेकोरेशन केलं आहे. स्पेशली मतदानासाठी लोकांनाही उत्साह वाटेल या सर्व गोष्टींचा की इतकं छान देखावा केला आहे.
म्हणजे आपला प्राचीन चिंध्रण वाटतोय ना?
छान.
<laughs> ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो माझ्यासमोर आमच्या गावातील ग्रामसेवक आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर मॅडम आपलं नाव?
माझं वैशाली जाधव.
ठीक आहे. तर एवढी भारी थीम आणि खरोखर मी समोर नाव वाचलं प्राचीन चिंध्रण, तर इकडे आतमध्ये येऊन मला असं वाटलं की खरोखर मी जुन्या चिंध्रणमध्ये आलो आहे. तर तुम्ही याच्याबद्दल काय बोलू शकता?
याच्याबद्दल सांगायचं तर आता Election आलेलं 20 तारखेला विधानसभेची निवडणूक होती. तर निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाला वर्षानुवर्षाचा अनुभव आहे की मतदार लोक मतदारांनी पाठ फिरवलेली आहे आणि मतदार सुट्टी असते, शाळेला सुट्टी असते, मुलांना ऑफिसला सुट्टी असते, मतदार राजा घरात थांबत नाही. 2 दिवस सुट्टीच्या निमित्ताने त्यांना बाहेर फिरायला जायचं असतं आणि मतदानाची टक्केवारी कमी होते आणि त्यामुळे शासनाला बराच त्रास होतो की मतदान कमी झाल्यामुळे आपल्याला योग्य तो उमेदवार त्यांना निवडणूक व्यवस्थितरित्या पार पडत नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. तर सगळे उमेदवार मतदार आहेत ते घरी थांबावेत आणि त्यांना जाण्यापासून रोखण्याचा हा मार्ग आहे. मग निवडणूक आयोगाची थीम आहे की असं काहीतरी मतदान केंद्र आपण बनवूयात की जेणेकरून लोक ती थीम बघण्यासाठी गावात राहतील, गावात थांबतील आणि त्यानिमित्ताने मतदानाला पण येतील.
बरोबर. हां.
म्हणजे त्याच्यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाने प्रत्येक तालुक्यामध्ये अशी 4-5 गावं निवडली.
बरोबर.
तर माझं गाव आहे जे पंचायत समिती पनवेल कडून गट विकास अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्याकडे थीम घ्यायची का, तर आम्ही त्याचा स्वीकार केला की नाही आम्हाला करायचं आहे, चॅलेंज स्वीकारायचं असं सरपंच, आमचे सर्व सदस्य ग्रामपंचायतीचे त्यांनी सांगितलं की ठीक आहे घ्या म्हणून. मग तसं आम्ही ते चॅलेंज स्वीकारलं आणि ग्रामीण महाराष्ट्र ही थीम आम्ही ठेवली, कारण ग्रामीण महाराष्ट्र आणि एक आपली जोडलेली एक नाळ असते की जे लोकांना आवडतं ते, म्हणजे म्हातारे लोक असतात, वयस्कर लोक असतात, वयस्कर लोकांना ग्रामीण महाराष्ट्र आठवायला आवडतो, तरुण मुलांना बघायला आवडतं आणि लहान मुलांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायला आवडलं की काय खरोखर प्राचीन महाराष्ट्र कसा होता तो त्यांना आपण दाखवू शकत नाही.
बरोबर. बरं. बघायला आवडेल.
आणि टीव्हीमध्ये बघणं किंवा पिक्चरमध्ये बघणं त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात कृती करून बघणं ते अतिशय चांगली गोष्ट आहे आणि ते मुलांना आवडलं. तर <coughs> या गोष्टीसाठी मला रायगड जिल्हा परिषद शाळा आहे ना, शाळेतले विद्यार्थी आठवले प्रथम की जर आपण थीम करतो तर त्याच्यामध्ये पुतळे बसवण्यापेक्षा जर ही पात्र जी असतील ती पात्र जर बोलकी पात्र असतील तर कृतीमध्ये करून त्या मुलांना कळेल.
बरोबर. कृतीमध्ये केलं. हो.
म्हणून मग रायगड जिल्हा परिषद शाळेच्या ज्या आमच्या मुख्याध्यापक आहेत चव्हाण मॅडम, त्या चव्हाण मॅडमना मी रिक्वेस्ट केली की मुलांना आपण घेऊया. तर चव्हाण मॅडमनी, सरांनी सगळ्यांनी मेहनत केली, शिक्षकांनी सगळ्यांनी सपोर्ट केला आणि त्यांची Election ड्युटी होती 2 दिवसाची, त्यांना बाहेर जावं लागणार होतं, पण ते म्हटले की तुम्हाला मुलं सिलेक्ट करून देतो. तर त्यांनी पहिले 2 दिवस आम्हाला मुलं सिलेक्ट करून दिली, त्यांना प्रत्येकांना त्यांचा रोल सांगितले आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्यांची रंगीत तालीम घ्यायला सुरुवात केली. आता आजची जवळजवळ तिसरी रंगीत तालीम असेल, चौथी रंगीत तालीम असेल. आणि मुलं काय करतात एवढे म्हणतात ना की अगदी शाळेची मुलं असावी तर कुठली जिल्हा परिषद शाळेची मुलं, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा बुद्ध्यांक अफाट असतो बुद्ध्यांक त्या मुलांचा.
हो. जास्त असतो. बरोबर.
पटकन म्हणजे अगदी कुठलं जर आपलं एखादा पिक्चर बघा, सिरियल बघा, नाटक बसवायचं बघा, तर आपल्याला किती वेळ लागतो ते करायला. मुलांची रंगीत तालीम महिनोन महिना चालते, पण ह्या मुलांनी फक्त 2 दिवसामध्ये ती पात्र त्यांच्या अंगीकारली त्यांनी आणि त्यांना सांगायची काही गरज नाही, फक्त सांगितलं आम्ही की तू इथे बकरीजवळ बसायचं, तू तिकडे भांडी घासायची, त्यांना सगळ्यांना ते पाठ झालं.
बरोबर.
दिवसभर मुलं सगळं आपापलं साहित्य घेऊन आली. त्याला ग्रामपंचायतीचं जास्त काही फार खर्च केलेला नाही आम्ही. मुलाने आपलं दुकानवाला जो बनला त्याने स्वतःचा किराणा माल तो घेऊन आला, जी भाजीवाली बनली तिने स्वतःची भाजी आणली. फक्त ग्रामपंचायतीने आम्ही हा सगळा परिसर बनवला आणि ॲटमॉस्फिअर तयार केलं, म्हणजे झोपड्या तयार केल्या, सगळ्या झोपड्या, बैल वगैरे हे सगळं म्हणजे पुरातन काळातलं साहित्य आम्हाला ग्रामस्थांनी दिलं. बाजूलाच आमचे एक आजोबा आहेत, आजोबांनी आम्हाला सगळं जुन्या काळातले उखळी, जाती, पाटा, वरवंटा हे सगळं आम्हाला आणून दिलं आणि लोक बघायला येत होती.
हां.
जसं आम्ही काम करत होतो तसं लोक बघायला येत होती आणि तुम्हाला काय हवंय काय नको त्याची चौकशी करत होती. तर सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद. आणि जे सगळे शासकीय कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, CRP, महिला बचत गट प्रतिनिधी, सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली. कारण राजकारणी लोक होते ते त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये गुंतलेले होते, त्यामुळे मग सगळ्या शासकीय माणसांनी निर्माण केलेली ही टीम आहे.
हो. गुंतलेलं.
आता माझी ग्रामपंचायतचे ऑपरेटर आहे, क्लार्क आहे, त्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली. म्हणजे अगदी फुलं निवडण्यापासून रात्री अगदी 12-12 वाजेपर्यंत काम, सगळा सेटअप आहे. आम्ही हा जवळजवळ 2 दिवसात सगळा पूर्ण सेटअप आम्ही उभारलेला आहे.
ठीक आहे. धन्यवाद madam.
Thank you very much.
ना ना ना. शिक्षक शाला.
तर मित्रांनो, मला जुना चिंध्रण गाव आठवलेलं आहे आणि खरोखर खूप मस्त वाटलं सर्व बघून, बघू शकता. तर नमस्कार, आपल्या चिंध्रण गावातील मनोज दादा जे सदस्य आहेत, तर दादा एवढी भारी थीम तुम्ही बनवली आहे, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
आज आम्हाला शासनाने एक उपक्रम दिलेला चिंध्रण ग्रामपंचायतला की ग्रामीण महाराष्ट्राचं प्रदर्शन दाखवायचं. तर आज आम्ही विचार काय केला की आपला गावाची जी संस्कृती 30-35 वर्षापूर्वी कशी होती याचे आज आम्ही उत्तमरित्या प्रदर्शन केलेलं आहे. आपण बघितलं की भारत हा कृषीप्रधान देश होता आणि खेड्यापाड्यांचा देश होता, पण आज आपण बघितले की वेगवेगळे प्रकल्प आले, विकासाच्या नावाखाली खेडोपाडी नष्ट होत चाललेत. हे नष्ट झालेले खेडोपाडी आत्ताच्या पिढीला कसे माहिती होईल यासाठी आम्ही 30-35 वर्षापूर्वी चिंध्रण गाव कसा होता ह्या संकल्पनेतून आज वेगवेगळे प्रदर्शन मांडले आहे. आज आमच्या ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मंडळ चिंध्रण यांच्या सहयोगाने आज ग्रामीण महाराष्ट्राचे प्रदर्शन उत्तमरित्या झालेले आहे. आणि विशेष म्हणजे रायगड जिल्हा परिषदेतील शाळेतील काही विद्यार्थ्यांनी आज अशी एक कला अवगत करून त्यांनी उत्तमरित्या प्रत्येक पात्र निभावलेलं आहे.
तर दादा, म्हणजे तुम्ही ह्या आजचा दिवसच का निवडला?
आज शासनाने एक उपक्रम राबवला आहे की मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. आज ह्या प्रदर्शनातून आज प्रदर्शन बघायला आज गावातील 100% लोक उपस्थित झाले आहेत. वयस्कर मंडळी असू दे, बाल गोपाल मंडळी असू दे, तरुण पिढी असू दे, प्रौढ मंडळी असू दे, आज प्रदर्शन बघण्याच्या निमित्ताने आणि या बघण्याच्या निमित्ताने आज मतदानाचा टक्कासुद्धा वाढलेला आहे. आणि आज आपण बघितले की लोकशाहीचे आज एक प्रकारे सण आहे. आज विधानसभेचा निवडणूक हा खूप मोठा लोकशाहीसाठी खूप मोठा सण मानला जातोय, कारण आपल्या एक मताने राज्याचं सरकार बदलू शकतो ह्या उद्देशाने लोकांनी खूप रिस्पॉन्स दिला आहे. हो का, आला आला.
काय घेतं?
मिरची कमाई लागली ना.
बहुत कमाता है रे तू, बहुत कमाता है.
बाबा दारी कर माझी बोलतोय.
बाबा वाला
मडका कसा?
50.
50.
कमी कर, कमी कर बोल, कमी कर.
कमी कर.
10 रुपये कमी कर.
30 रुपये.
भाव घेता.
तर काय घेता तुम्ही? काय घेतास तू? गावातली लोक आलेले आहेत खरेदीला बघा.
मला भांडे नाही पाहिजे.
तुला काय घ्यायचे?
मी मडका नेतो आता थंड पाण्याला.
पोपटीला?
हा, पोपटीला मडका नाही ना.
पोपटीची सीझन चालू झाली ना.
यो कितीला? हा, किती किती रुपयाला देशील हो? किती रुपयाचे?
30.
30 रुपये. 30 रुपयाने एवढा मोठा मडका देशील? हा,
अरे की चार वाटलं काय सांग.
50ला मागे.
सागर दादा, सागर नाना 100.
तर मित्रांनो, मी माझं कर्तव्य बजावून आलेलो आहे आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, माझा प्राचीन गाव चिंध्रण तुम्हाला आवडला असेल तर इतरांना पाठवा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.